नमस्कार मंडळी. कसं आहे माहिती आहे का, आयुष्यामध्ये ना कुठलीच गोष्ट म्हणजे गरिबी वगैरे काही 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 नसते. गरीब आजकाल कसं झालंय, लेकरांना सुद्धा ना मी गरीब आहे म्हणायची ना खूप जास्त लाज वाटते. लेकरांना पण वाटते नाही आम्ही अमीर आहेत आणि हे वे ते सगळं असं गोष्टी झाल्या सगळ्या. आणि मला पहिल्यापासूनच असं गरिबीची कधीच लाज वाटत नाही कुठल्याच गोष्टीची. आपण कधीच अमीर आहेत असं समजून जगण्यापेक्षा मला असं नेहमी वाटतं आपण गरीब आहेत हे समजून न जगल्याला कधी पण चांगलं. एखादी गोष्ट जर मला सहज जरी मिळणार असली ना तरी पण मी ना मला असं वाटतं त्याला थोडासा टाईम लागायला पाहिजे, कारण ते टाईम लागल्याशिवाय ना आपल्याला समजत नाही की की खरंच त्याचं महत्त्व किती आहे. तर अशा सगळ्या गोष्टी असतात. कसं आहे माहिती आहे का, आता मी समजा व्हिडिओ बनवायला लागले किंवा व्हिडिओ टाकायला लागले तर सगळ्यांनीच फेस केला असं सगळ्याला फेस करावं लागतं. मला सुद्धा खूप भीती वाटते, काय एवढं इझी कुठलीच गोष्ट नसते. मला पण वाटते कोण काय म्हणाल का, लाईक येत नाही, व्ह्यूज येत नाही वगैरे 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 सगळ्या गोष्टी सगळ्या जेव्हा आपण त्याच्यात उतरतो तर भेटतात. कसं असतंय, प्रत्येक गोष्टीत पैसाच कमवणं हे एक नसतंय, प्रत्येकाचं नसतंय. तर दुसऱ्या पण गोष्टी असतात. कधी कधी आवड असते, आवडमधून पैसा कमवण्याची माणसाला इच्छा होती, कधी कधी नाही पैशातून आवड आपल्या जपण्याची इच्छा होती. तर ह्या गोष्टी चालत राहतात. तर कसं आहे माहिती आहे, दुसऱ्याला ना सपोर्ट करायला पाहिजे, असं त्यांना खचून जाईन असं नाही करायला पाहिजे. आज धनी घरी आले होते, मग इन्स्टाला व्हिडिओ तू जर जास्त टाकायला लागलीस तर मग म्हणजे सहज ते असं मजाक मजाकमध्ये पण कसं ब असं नाही म्हणजे सोडून देईल वगैरे, किंवा मग मी म्हणा ठीक आहे चालतंय मग मी बंद करते वगैरे, किंवा मग मी तुला आता ब्लॉक करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे असं त्यांना वाटते काय वाटत नाही, पण कसं आहे मला पण मन आहे, मला पण कुठंतरी विचार करायला टाईम भेटतो. खूप जास्त काम असते तरी पण मी ह्या गोष्टीचा विचार करते. आणि असं मुलं सांभाळते, दोन मुलं सांभाळते. पहिलं कसं मुलगीचं एक आयुष्य एका ठिकाणी नसतं, मुलगी ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाते. आणि मी पण अगोदर लग्नाच्या अगोदर खूप प्रयत्न केले, म्हणजे पहिल्यापासून म्हणजे मी पहिली तर कसली कसली तर लाज तर बाळगलीच नाही पहिल्यापासून. आम्ही तर गरीब आहोत हे तर मला अगोदरपासून माहीतच आहे. पण एक अजून जास्त गरिबी चालत्या वयानुसार आली. अगोदर भाजी विकणं हे ते, तेव्हा समजा आईचा वडिलांचा दोघांचे पण हात होते समजा डोक्यावर. नंतर नंतर वडील गेल्यानंतर अजून जास्त जबाबदाऱ्या आल्या, मग खूप कुठं कुठं काम करावं लागले, लोकांच्या शेतात काम करावं लागले. आणि ते करताना मला काही वाटलं नाही. कधी कधी लाजही वाटायची. कसं आहे, आपण जेव्हा शाळेत वगैरे जातो, मुलं वगैरे असतात, मुली असतात, त्यांच्यासमोर आपण एखादं असं काम करतो तर आपल्याला लाज वाटते. त्या गोष्टी मी पण लाज वाटली तरी पण केल्यात. खूप जास्त व्हायचं की आपण एखादी गोष्ट करायला गेलो तर आपल्या क्लासमेट किंवा आपल्या वर्गातल्या पोरी आपल्याला त्या थोडं हाय क्वालिटीच्या, आपण थोडं लो क्वालिटीचं. पण मी कधी विचार केला नाही, तसं आहे आपलं तसं बिना चप्पलचं शाळेत जाणं.
भाज्या विकणं, येताना बाजार घेऊन येणं, ह्या सगळ्या गोष्टींना फेस केला आणि खूप फेस करत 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 त्याच्यानंतर दहावी बारावी ह्या टायमिंगला पण खूप गोष्टींना फेस केलं. आणि जे एवढं माणसाला ना फेस करायला भेटेल तेवढं माणूस शिकतो. कसं आहे, आत्ता मी काही दिवसापासून घरात आहे तर मी खूप त्या गोष्टींना मिस करते की माणूस जेव्हा बाहेर जाते ना वेगवेगळ्या गोष्टी शिकतो आणि वेगवेगळ्या गोष्टीला माहिती होत्या, माणूस थोडं धाडशी होतं, माणसाला असं भीती वाटत नाही. आता मी जर आता बरेच दिवस झालं, सात आठ वर्ष झाले लग्नाच्या घरातच आहे, मी बाहेर वगैरे पण जात नाही, तर मला भीती वाटते बाहेर वगैरे पडायची किंवा कोणासंग भांडण वगैरे करायची. पहिल्या ह्या गोष्टी तर मी पडतच नाही, पण तरीसुद्धा भीती वाटते या सगळ्या गोष्टीची. तर अगोदर तसं वाटायचं नाही, थोडंसं धाडस. हां, ह्याच्यात त्याच्यात तर मी आद्यात मध्यात आधी पैशापासून कोणाच्या नसायचे, आपलं आपलं चालू दे. आता पण तसंच आहे माझं, मी माझं काहीतरी करायचा प्रयत्न करते. ह्याचा अर्थ असं नाही की कुणाला दुखावण्याचं किंवा काहीतरी चित्रविचित्र करायची अशी काही माझी हेतू नाही. मी माझा प्रयत्न चालू ठेवते. कसं आहे, लग्नाच्या अगोदर प्रयत्न केले, जॉब जॉईन केला, कुठेतरी थोडंसं असं वाटलं हां आता ठीक आहे सेटल म्हणजे होतं आहे. तोपर्यंत लग्न झालं. मुलींचं कसं आहे, एका घरून दुसऱ्या घरी, दुसऱ्या घरून असं असतं. तर माझं तसं नाही, एका घरून दुसऱ्या घरी म्हणजे मी जॉब करायला गेले तिथं थोडंसं म्हणजे आधी शेतामध्ये काम केलं खूप जास्त, कॉलेज वगैरे शेत हे ते करून केल्यानंतर मग औरंगाबादला जॉब केला. त्याच्यानंतर मग लग्न झालं, ते जॉब सोडावा लागला. मग त्याच्यानंतर मी एकटी असताना मी खूप जॉब शोधण्याचा प्रयत्न केला. नवरोबाला बी विचारलं, त्यांनी तशी मला मला वा पाहिजे तशी मदत नाही केली, पण मी माझा प्रयत्न चालू ठेवला की मला काहीतरी करायचं. हां, त्यावेळेस पैशासाठी नाही, पण एक करमणूक. माणूस कसं जोपर्यंत काहीतरी करण्याचा प्रयत्न करत नाही ना तोपर्यंत माणसाचं बुद्धी चालत चालत राहते. जोपर्यंत काहीतरी करतो किंवा मग हे ना माइंड बंद होण्या व्हायला लागते, म्हणजे विचार करण्याची क्षमताच राहत नाही, काहीच विचार. मग मी काही दिवस शिवण झाल्यानंतर मग विचार सोडून दिला. मग त्याच्यानंतर काही दिवस शिलाई वगैरे केले. परत दिवस झाल्यानंतर थोडंसं शांत झाले, स्वतःला शांत ठेवलं, कारण त्यावेळेस मी करायला वगैरे कोण नव्हतं. मग थोडंसं कोणत्याच गोष्टीकडलं ना लक्ष दिलं नाही, स्वतःकडंच लक्ष द्यायचं ठरवलं. मग थोडी दिव आता एक दोन वर्षाची झाली, मग आता परत परत मला पहिल्यासारखं काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं अशी इच्छा अगोदरपासून होती, पण नंतर मुलं झाल्या मग थोडीशी कमी झाली. परत दिवस झाल्या मग थोडं स्टॉप केलं, कारण दोन मुलं सांभाळणं, परत काहीतरी करायची इच्छा मनात बाळगणं इतकं सोपं नाही आहे. आणि काहीतरी करत असताना हे सुद्धा मनात येतं आहे की बाबा आपल्या मुलांकडे दुर्लक्ष तर होत नाही ना, आपल्यामुळं मुलांचा आपण अभ्यास तरी घेऊ शकत नाही का, मग त्याचे परिणाम काय होतील किंवा असं काय झालं तर लोकं आपल्याला काय म्हणतील. तर खूप सारे मनात रोज माझ्या ना नियमितपणे प्रश्न असतात आणि ह्या प्रश्नांना फेस फेस करत ना मी संध्याकाळी एकदम माझं माइंड असं एकदम सुन्न होऊन जाते. पण तरी पण मी पुन्हा दुसऱ्या दिवशी उठते आणि पुन्हा काहीतरी करायचा प्रयत्न करते. तर ह्या सगळ्या स्ट्रगलमध्ये मी आता चाललेली आहे आणि मी मला माझी मलाच माहिती मी सगळं कसं करते. आता एवढी घरातलं काम आणि मुलां एवढं जरी केलं ना तर बाया अक्षरशः ज्यांच्या घरी आहेत मुलं त्यांना माहीतच असेल की कसं होतं मुलांना सांभाळताना किंवा एकटी कसं हँडल करू. मी तर दिवला एकदम झाल्यापासून हँडल करते, एकदम डिलिव्हरीच्या अगोदरपासून. ते मी सांगू पण शकत नाही शब्दात मी कसं केलं काय केलं, तर ते वेगळी गोष्ट आहे. पण तरी पण मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्ही जर दुसऱ्याकडे लक्ष देत असाल किंवा दुसरे काय म्हणतील तर दिस is not मतलब म्हणजे दिस is not fair नाही का. तुम्हाला उलट सपोर्ट करायला पाहिजे की नाही. मी इतकं विचित्र चित्र विचित्र असं तर काही करायची हे नाही झालं. आता दोन मुलं झाले, सात आठ वर्ष माणसाने थोडंसं असं ह्याच्यात राहायला पाहिजे, कसं लोक काय म्हणतील वगैरे वगैरे. पण अखेर माणूस किती दिवस त्या गोष्टीपर्यंत राहू शकतात. तर मला माझ्या गावाकडल्यांची काही म्हणजे माझ्या माहेरच्यांचं काहीच वाटत नाही, कारण त्यांनी मला सगळीकडं स्ट्रगल करताना बघितलेलं आहे. अक्षरशः रोज कॉलेजहून येणं, शेतात जाणं, शाळेत असताना सुद्धा शाळेतून येणं, शेतात जाणं. ते मला काही म्हणतील ह्याची मला काहीच भीती वाटत नाही. पण तुम्हाला माहीत नाही. आणि गर्व कशाचा करायचा आहे, माणसाकडे काहीच नाही आपल्याकडे माहीत असून सुद्धा आपल्याला वाटतं आपण आमिर आहे. हे म्हणायचं म्हणजे मला नाही वाटत. हां, काहीतरी करण्याचा प्रयत्न, हां हा होत घरी म्हणायला काय जातंय काय मला वाटते नाही. मग मी इंजिनियर आहे, मग तुम्ही इंजिनियर आहेत, मी काय, मी तर काहीच नाही आहे ना. तर म्हणजे मला काय बोलायचं मला हे सांगता पण येईना की मला नेमकं काय म्हणायचं. पण कसं रोजच्या कंडिशनला जेव्हा फेस करतो ना तर माणसाच्या डोक्यातनं खूप सारे प्रश्न येतात, खूप सारे बोलण्याचा माणूस विचार करतो. आता ज्याच्याकडे विचार करण्याचं नाही, जे कोणी कोणी सोडून देतं, पण काय काय डोक्यावर परिणाम करणाऱ्या गोष्टी असतात. आणि मग माझं पण तसंच आहे, काही काही गोष्टीनं मला डोक्यात जातात आणि मग त्याच्यावर विचार करायला मला भाग पडते. तर बस एवढंच, म्हणजे आपण असं आपल्याला मला माहिती आहे मी काय वेगळा करत नाही, त्याच्यामुळे मी लक्ष नाही देणार याच्यात काही शंका नाहीच आहे. पण तरी पण जे पुढे होईल ते बघूया. सपोर्ट करायला पाहिजे सगळ्यांनीच, म्हणजे नवरोबानी मेन गोष्ट नवरोबानी, बाकीच्याकडून अपेक्षा नाहीच आहे. तर असं आहे. आणि गरीब म्हणायचे आजकाल मुलांना सुद्धा लाज वाटते, तर माणसाने नेहमी गरीब म्हणूनच राहिलं पाहिजे. नेहमी माझ्याकडे काहीच नाही, मला काहीतरी पाहिजे ह्या प्रयत्नात राहिला पाहिजे माणसाने, कारण तोपर्यंत ना माणसाचं डोकं चालत नाही. आणि ज्याच्याकडे आहे त्यांनी राहिलं पाहिजे, ज्याच्याकडे नाही ती वेगळी गोष्ट आहे. काही काही जण राहू शकतं शांत, ती चांगलीच गोष्ट, माणसाला शांत राहता पण यायला पाहिजे परिस्थितीनुसार. पण काहीचं म्हणतात ना, काहीच्या अंगात असं किडा असतो, तो सारखं वळवळ वळवळ करत असतो. आता त्या त्यातच मी मोडते असं म्हणलं तरी चालत, कारण मला शांत बसू वाटत नाही आणि मी सतत काहीतरी करायचा प्रयत्न करत असते. तर असो, काय बोलले <laughs> मला पण माहीत नाही, तुम्ही ऐकले तर या सगळ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा सांगा मला कमेंट करून. चलो बाय, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना, बाय.